मनोज कुमार यांच्या दुःखद निधनानंतर साई संस्थानकडून शोक, साईंची केली होती भूमिका. आज ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांच्या दुःखद निधनानंतर शिर्डी येथे श्री साईबाबा संस्थान आणि शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं संस्थानच्या शताब्दी मंडपात त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि यावेळी संस्थानचे अधिकारी, कर्मचारी, शिर्डी ग्रामस्थ, साई भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक श्री मनोज कुमार यांचे आज दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील कोकिलाबेन रुग्णालयात दीर्घ आजाराने दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण चित्रपटसृष्टीसह साई भक्तांमध्ये शोककळा पसरली आहे. देशभक्तीपर सिनेमांसाठी ओळखले जाणारे मनोज कुमार यांनी शहीद, उपकार, पूरब और पश्चिम, रोटी कपडा और मकान या चित्रपटांमधून रसिकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. साई भक्तांच्या दृष्टीने त्यांच्या शिर्डी के साईबाबा या एकोणीसशे सत्याहत्तर साली प्रदर्शित चित्रपटातील भूमिकेने अनन्यसाधारण स्थान मिळवलं आणि एक शंका घेऊन आलेल्या डॉक्टरचा साईबाबांवरील गाढ श्रद्धेत झालेला रूपांतरण प्रवास त्यांनी हृदयस्पर्शी पद्धतीनं साकारला होता आणि या चित्रपटामुळे देशभरात साईबाबांविषयी श्रद्धा वाढीस लागली. त्यांच्या या अमूल्य योगदानाच्या सन्मानार्थ शिर्डीतील पिंपळवाडी रोड या मुख्य रस्त्याला मनोज कुमार गोस्वामी रोड असं नाव देण्यात आलं आहे. मनोज कुमार यांना पद्मश्री एकोणीसशे ब्याण्णव, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंधरा या मानाच्या पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करण्यात येते आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो ही साईचरणी प्रार्थना साई संस्थानकडून करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Shirdi.